छत्रपती शिवाजी महाराजांनी या प्रचंड गडाला अर्थात तोरणा किल्ल्याला स्वराज्याची पहिली राजधानी बनवण्याचा विचार केला होता, पण महाराजांनी तो प्लॅन रद्द केला. कारण मित्रांनो, जर तुम्हाला या शिवस्वराज्याबद्दलची ओढ असेल तर प्रणाम तुम्हाला, पण जर तुम्हाला या स्वराज्याबद्दलची माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला या शिवस्वराज्यामध्ये असणाऱ्या या प्रचंड गडाविषयी माहिती असणं फार गरजेचं आहे. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या या शिवस्वराज्यामध्ये सामील होणारा पहिला किल्ला जर का कोणता असेल तर तो किल्ला म्हणजे हा Prachand Gadh अर्थातच तोरणा किल्ला. आज आपण याच तोरणा किल्ल्याला भेट देणार आहोत आणि या तोरणा किल्ल्याविषयीची माहिती, या तोरणा किल्ल्याचा इतिहास संपूर्ण पद्धतीने जाणून घेणार आहोत. जय शिवराय मित्रांनो, मी स्वप्नील आणि तुम्ही पाहताय spo bhramanti, जिथं आपली चालू आहे सफर शिवस्वराज्याची. आणि आज आपल्याला चाहूल लागले ती म्हणजे या Prachand Gadad अर्थातच तोरणा किल्ल्याची.
तोरणा किल्ल्यावर जाण्यासाठी पुणे शहरापासून साधारणपणे 45 ते 50 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या वेल्हे गावामध्ये यावं लागतं.
सर्वप्रथम आपण येऊन पोहोचतो ते म्हणजे वेल्हे गावामध्ये, जो की या प्रचंडगडाचा पायथा गाव आहे. त्या वेल्हे गावामधून पुढे आल्याच्या नंतर जवळपास 2 ते 2.5 किलोमीटरवर आपल्याला ही गाड्यांची पार्किंग बघायला मिळते, जिथपर्यंत आपल्या गाड्या येतात आणि इथे गाडी पार्क केल्याच्या नंतर आपला खऱ्या अर्थाने प्रवास सुरू होतो. जवळपास 2 ते 2.5 तासांचा ट्रेक आहे. पावसाळा असल्यामुळे वाट किचकट झालेली असू शकते, पण मॅनेजेबल आहे नक्कीच. आणि एक गोष्ट चांगली आहे की गडाची अवस्था देखील एकदम सुंदर आहे, त्यामुळे आजची व्हिडिओ फार इंटरेस्टिंग होणार आहे. त्यामुळे पटापट आपण आपल्या प्रवासाला सुरुवात करूयात. चला.
या पार्किंगपासून पुढे तोरणागडावर येण्या जाण्यासाठीची जी वेळ आहे तिचे निर्बंध एका सूचना फलकावर लावलेले पाहायला मिळतात. इथून पुढे या तोरणागडावर जाण्यासाठी एक मळलेली पायवाट लागते, जी की आपल्याला थेट गडावर घेऊन जाते.
गडाच्या वाटेमध्ये जेव्हा आपण चालत पुढे येतो तेव्हा इथे आल्याच्या नंतर आपल्याला या गडाच्या पायऱ्या पाहायला मिळतात. आता या पायऱ्यांचं तुम्ही निरीक्षण कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की पावसाच्या पाण्याने या पायऱ्यांच्या बाजूची, दगडांच्या बाजूची जी माती होती ती पूर्णपणे वाहून गेले आणि केवळ दगडी इथं साबूत अवस्थेमध्ये एका जागेवर स्थिर असलेले आपल्याला पाहायला मिळतात.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हा तोरणा किल्ला जिंकून घेत स्वराज्याचं तोरण बांधलं होतं. म्हणूनच प्रत्येक स्वराज्यप्रेमीला या किल्ल्याबद्दलचा इतिहास माहिती असणं फार गरजेचं आहे. हीच बाब ध्यानात घेऊन आपण आपल्या तोरणागडाचा प्रवास सुरू केला.
गडाच्या वाटेमध्ये जेव्हा आपण पुढे येतो तेव्हा इथे आपल्याला हा रॉक पॅच लागतो, जो काही प्रमाणामध्ये अवघड आहे. आता पावसाळ्याच्या पाण्यामुळे इथे दगड थोडासा चिकट झाल्यामुळे हा पॅच तुम्हाला अवघड वाटू शकतो, पण ठीक आहे, मॅनेजेबल आहे. पण इथे कोणत्याही प्रकारची दुर्घटना होऊ नये यासाठी पर्यटकांना सपोर्टसाठी ही रेलिंग केलेली आपल्याला पाहायला मिळते. प्रशासनाच्या मार्फत घेतलेली ही खबरदारी इथे आपल्याला किल्ल्यावर पाहायला मिळते.
गडाच्या दिशेने प्रवास करत असताना आपण या स्पॉटवर येऊन पोहोचतो. इथे आल्याच्या नंतर आपल्याला दोन वाटा लागतात, त्या दोनही वाटा आपल्याला गडाकडेच घेऊन जातात. पण जर का तुम्ही इथे निरीक्षण केलं ना तर या कातळामध्ये, या खडकामध्ये कोरलेल्या या पायऱ्या, या खोबण्या आपल्याला पाहायला मिळतात. त्या साईडने देखील वाट आहे. शक्यतो मी तुम्हाला सजेस्ट करेल की त्या वाटेचाच वापर करा, कारण या पायऱ्या आता पावसाळ्यामध्ये थोड्याशा रिस्की होऊ शकतात. सो आपण देखील त्याच पायऱ्यांनी वर जाणार आहोत.
पावसाच्या पाण्यामुळे गडाच्या वाटेतील खडक हा काही प्रमाणामध्ये निसरडा झालेला असू शकतो. त्यामुळे पर्यटकांना सपोर्ट म्हणून शिवभक्तांच्या माध्यमातून इथे हा दोरखंड बांधण्यात आलेला आहे, ज्याचा वापर आपण पुढे चढण्यासाठी करू शकतो.
मित्र हो, या तोरणागडाच्या प्रवासाला सुरुवात करून आपल्याला जवळपास अर्धा पाऊण तास झाला असेल आणि त्यानंतर आपल्याला या तोरणा किल्ल्याचा पहिला दरवाजा लागतो आणि तो दरवाजा म्हणजे हा बेणी दरवाजा.
दोन भरभक्कम बुरुजांच्या मध्ये स्थित असणाऱ्या या गडाच्या पहिल्या प्रवेशद्वारातून अर्थातच बिणी दरवाजामधून आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला या गडाच्या पायऱ्या लागतात.
या तोरणा किल्ल्याची बांधणी साधारणपणे 13व्या शतकामध्ये झाली आणि या तोरणा किल्ल्याचा प्रथम उल्लेख आपल्याला जर का आढळतो तर तो म्हणजे बहमनी राजवटीमध्ये. 1470 ते 1486 दरम्यान हा किल्ला बहमनी राजवटीखाली होता. जो बहमनी सरदार होता मलिक अहमद, त्यांनी हा किल्ला बहमनी राजवटीसाठी जिंकून घेतला होता. पण पुढे जाऊन जेव्हा बहमनी राजवटीचं विभाजन झालं तेव्हा मलिक अहमदने निजामशाहीची स्थापना केली आणि इसवी सन 1489 साली हा किल्ला निजामशाहीमध्ये दाखल केला. पुढे जाऊन जेव्हा निजामशाहीचा अस्त झाला तेव्हा त्यानंतर हा किल्ला आदिलशाहीमध्ये दाखल होता.
या तोरणा किल्ल्याचा थोडाफार इतिहास जाणून घेतल्यानंतर आपण गडाच्या पुढच्या वाटचालीला सुरुवात करूयात.
जेव्हा तुम्ही त्या बेनी दरवाजामधून पुढे येता तेव्हा तुम्हाला या गडाचा मुख्य प्रवेशद्वार, ज्याला कोटीद्वार देखील म्हटलं जातं, आणि या दरवाजाचं जर का तुम्ही स्ट्रक्चर पाहिलं ना तर सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय भक्कम असा दरवाजा आहे. कारण जोपर्यंत तुम्ही दरवाजा पूर्णपणे फिरून येत नाही, वळून येत नाही, तोपर्यंत तुम्हाला दरवाजा कुठे आहे ते समजणार नाही. त्यामुळे या दरवाजावर अटॅक करणं हे तुम्हाला शक्य होणार नाही. जरी तुम्ही पूर्वीच्या काळामध्ये तुम्हाला माहिती असेल की मोठे मोठे ओंडके घेऊन दरवाजावर आदळले जायचे दरवाजा तोडण्यासाठी. जरी तशा प्रकारे करायचं ठरवलं शत्रूंनी तरी शत्रूला पूर्णपणे असा वळसा घालून यावं लागेल आणि ते या दरवाजाच्या रचनेमुळे शक्य होणार नाही. त्यामुळे ती शक्यता देखील नाकारली जाते. तिसरं, जर का तुम्ही प्रयत्न केला हत्तीच्या साहाय्याने दरवाजा तोडण्याचा, तर या दरवाजा जर का तुम्ही विचार केला ना तर या दरवाजावर मोठमोठ्या आकाराचे हे खिळे बसवण्यात आलेले आहेत. त्यामुळे हत्तीच्या साहाय्याने देखील तुम्ही हा दरवाजा तोडू शकत नाही. जरी शत्रू वर चढून इथपर्यंत येऊन पोहोचला, दमून थकून आलेला शत्रू सहजरित्या हातामध्ये यायचा, कारण वर तुम्ही इथे पाहू शकता या तटबंदीला केलेल्या जंग्या. या तटबंदीला ज्या जंग्या केलेल्या आहेत त्या जंग्यांच्या थ्रू तुम्ही शत्रूवर अटॅक करू शकता आणि अशा पद्धतीने शत्रू सहजरित्या आपल्या हातामध्ये येईल. सो अशा प्रकारची भक्कम अशी तटबंदी आणि भक्कम असा द्वार असणारे, भक्कम अशी रचना असणारा हा दरवाजा एक वैशिष्ट्यपूर्ण दरवाजा नक्कीच आहे.
या कोटीद्वाराचं निरीक्षण करताना पहारेकऱ्यांच्या खोल्या आपल्या नजरेस पडतात.
छत्रपती शिवाजी महाराजांनी हा तोरणा किल्ला जिंकून घेतल्याच्या नंतर या किल्ल्याला बळकटी मिळावी यासाठी या किल्ल्यावर बरंचसं कामकाज करून घेतलं होतं. ते कामकाज करत असताना त्या कामगारांना या किल्ल्यावर सोन्याच्या मोहरांनी भरलेले हंडे मिळाले होते. ही बातमी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना कळाली, महाराजांना खूप आनंद झाला. या स्वराज्य स्थापनेच्या कार्यामध्ये देवीनेच आपल्याला कौल दिलाय अशा प्रकारचा विश्वास छत्रपती शिवाजी महाराज आणि मावळ्यांमध्ये वाटू लागला होता. आणि ते हंडे जिथे मिळाले होते काम करत असताना त्या ठिकाणी इथे या किल्ल्यावर आपल्याला तोरणजाई देवीचं मंदिर बांधलेलं पाहायला मिळतं.
कोटीद्वाराच्या तटबंदीच्या पाठीमागेच आपल्याला हे तोरणजाई देवीचं मंदिर लागतं.
जेव्हा तुम्ही या तोरणा किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारामधून आतमध्ये येता तेव्हा तुम्ही जवळपास या किल्ल्याच्या माथ्यावर येऊन पोहोचता. तर माथ्यावर तर आपण जाणारच आहोत, पण माथ्यावर जाण्या अगोदर मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला माहिती आहे का या तोरणा किल्ल्याला तोरणा नाव का पडलं असेल? बरं थांबा, आपण यांना विचारूयात. या तोरणा किल्ल्याला नेमकं तोरणा नाव का आहे हे आपण रोहनला विचारू. रोहन, तुला काय वाटतं या तोरणा किल्ल्याला तोरणा नाव का असेल?
छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं, म्हणून या किल्ल्याला तोरणा हे नाव देण्यात आलं.
अच्छा, ठीक आहे.
असं मला वाटतं.
हा, प्रथमेश, तुला काय वाटतं या किल्ल्याला तोरणा नाव का असेल? ऍक्च्युअली मित्रांनो, या तोरणा किल्ल्याला तोरणा नाव असण्यामागचे दोन कारण सांगितले जातात. पहिलं कारण तर हे, जसं रोहनने आणि प्रथमेशने सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये दाखल केलेला पहिला किल्ला हा तोरणा, आणि हा तोरणा किल्ला स्वराज्यामध्ये दाखल करून स्वराज्याचं तोरण बांधलं म्हणून या किल्ल्याला तोरणा नाव आहे असं सांगितलं जातं. तर हे झालं एक मतप्रवाह. दुसरा मतप्रवाह असं सांगितलं जातं की या तोरणा किल्ल्याच्या आजूबाजूला तोरण जातीची खूप सारी झाडं आहेत आणि या झाडीवरूनच या किल्ल्याला तोरणा असं नाव सांगितलं जातं. आता माझं विचाराल तर मला दुसरं कारण जरा जास्त लिगल वाटतं, कारण हा किल्ला आधीपासून अस्तित्वामध्ये होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी असं ठरवलं होतं की हा तोरणा किल्ला स्वराज्यामध्ये दाखल करून स्वराज्याचं तोरण बांधायचं, त्यामुळे या किल्ल्याला तोरणा नाव दुसऱ्या कारणामुळे असावं हे मला जास्त वाटतं.
गडाच्या माथ्यावर पोहोचल्यानंतर या तोरणा किल्ल्यावरील प्राचीन वास्तू आपल्या नजरेस पडायला सुरुवात होते, ज्यापैकी पहिल्यांदाच आपल्या समोर येतं ते म्हणजे हे खोकड टाकं. चौकोनी आकाराच्या या खोकड टाक्याच्या शेजारीच आपल्याला एक छोटेखानं मंदिर देखील पाहायला मिळतं. तोरणागडावरील सर्वात प्राचीन असणारी वास्तू म्हणजे हे मेंगाई देवीचं मंदिर. मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्याला मारुतीराया तसंच देवीची मूर्ती नजरेस पडते. मेंगाई देवीचं दर्शन घेऊन आपण निघालो ते म्हणजे या मेंगाई देवीच्या मंदिराच्या समोरच असणाऱ्या तोरणेश्वर मंदिराकडे. तोरणेश्वर अर्थातच महादेवाच्या मंदिराच्या बाहेर आपल्याला एक दगडी नंदी पाहायला मिळतो. नंदीचं दर्शन घेत गाभाऱ्यात प्रवेश केला की समोरच महादेवाची पिंडी आहे.
जेव्हा आपण या तोरणेश्वर मंदिराच्या बाहेर येतो तेव्हा आपल्याला इथे काही दगडी शिळा ठेवलेल्या बघायला मिळतात, ज्याला विरगळ किंवा सतीशिळा म्हणतात. आता विरगळ म्हणजे काय, तर पूर्वीच्या काळामध्ये एखाद्या पुरुषाला युद्धामध्ये किंवा गावच्या रक्षणाच्या साठी वीरमरण आलं तर त्या वीर पुरुषाच्या स्मरणार्थ त्याचं जीवनचित्र अशा दगडी शिळांवर शिल्पाच्या माध्यमातून रेखाटलं जायचं, त्याला विरगळ असं म्हटलं जातं. आणि सतीशिळा म्हणजे काय, तर ज्या वीर पुरुषांना मरण आलं होतं त्यांच्या स्त्रियांना सती जावं लागायचं, तर त्या स्त्रियांच्या स्मरणार्थ अशा शिळा उभारल्या जायच्या, त्यांना सतीशिळा म्हणतात.
या तोरणा किल्ल्याला बुधला माची तसेच झुंजार माची अशा दोन प्रशस्त माच्या आहेत. तटबंदीला लागूनच आपण निघालो ते म्हणजे झुंजार माचीकडे. या माचीच्या वाटेत आपणास ही दगडी वास्तू लागते. आता नेमकं ते काय आहे हे आमच्या लक्षात नाही आलं, पण तुम्हाला माहिती असल्यास आम्हाला नक्की कळवा.
छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामध्ये असणाऱ्या रायरेश्वराच्या मंदिरामध्ये स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. पण छत्रपती शिवाजी महाराजांना इतकं माहिती होतं की जर आपल्याला राज्यकारभार चालवायचे, सत्ता चालवायचं तर किल्ला हातामध्ये असणं फार गरजेचं आहे. कारण समीकरणच असं होतं की ज्याच्या हातामध्ये किल्ला त्याची सत्ता. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी किल्ले ताब्यात घेण्याची योजना आखली आणि छत्रपती शिवाजी महाराजांची नजर या तोरणा किल्ल्यावर आधीपासूनच होती. हा तोरणा किल्ला ताब्यामध्ये घेऊन स्वराज्याचं तोरण बांधण्याचं छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवलं आणि आपल्या सवंगड्यांना घेऊन 1646-47 दरम्यान छत्रपती शिवाजी महाराजांनी हा तोरणा किल्ला ताब्यामध्ये घेतला. या तोरणा किल्ल्यावरील गनिमांचा झेंडा उतरला गेला आणि इथं स्वराज्याची भगवी पताका फडकायला लागली आणि अशा प्रकारे हा तोरणा किल्ला स्वराज्यामध्ये दाखल झाला. किल्ला ताब्यात घेतल्याच्या नंतर या किल्ल्याचा प्रचंड विस्तार पाहून आणि भौगोलिक स्थान पाहून छत्रपती शिवाजी महाराजांनी या तोरणा किल्ल्याचं नाव बदलून Prachandagad असं ठेवलं होतं.
बालेकिल्ल्याकडून झुंजार माचीकडे प्रवास करत असताना आपल्याला एक प्रशस्त बुरुज लागतो आणि नजरेच्या कक्षेमध्ये न सामावणारा हा प्रशस्त बुरुज म्हणजे हनुमान बुरुज. प्रशस्त अशा या हनुमान बुरुजावरून आपल्याला झुंजार माचीचा संपूर्ण नजारा हा डोळ्यानिशी अनुभवता येतो.
मित्रांनो, झुंजार माचीकडे जाण्यासाठी तटबंदीच्या दरम्यान आपल्याला इथे ही लोखंडी सीडी पाहायला मिळते. ती उतरून तुम्हाला खाली जावं लागतं आणि तिकडे आपण झुंजार माचीकडे जाऊन पोहोचतो. पण पावसाळ्यामध्ये ही सीडी होऊ शकते, पण नक्कीच मॅनेजेबल आहे. तुम्ही जर का काळजी घेऊन गेला तर नक्कीच जाऊ शकता. सो आता आपण आधी तिकडे जाऊयात.
पावसाळी ऋतूमध्ये या लोखंडी सीडीवरून झुंजार माचीकडे जाणारी वाट काहीशी अवघड ठरू शकते, पण तुम्ही योग्य ती काळजी, योग्य ती खबरदारी घेऊन जर का ट्रेकिंग करणार असाल तर नक्कीच ही वाट देखील मॅनेजेबल आहे.
होती आणि तो रोपवे होता, तिथून आपण खाली उतरलो आणि इथे आल्याच्या नंतर हा बुरुज लागतो आपल्याला. आणि बुरुजाच्या इथून अतिशय एक रोमांचक ठिकाण आहे, म्हणजे या झुंजार माचीकडे जाण्यासाठी हा चोर दरवाजा लागतो.
इथे निष्काळजीपणा धोकादायक ठरू शकतो. मनामध्ये कोणतेही हेवेदावे असतील किंवा भीती असेल तर या वाटेने पुढे जायचा विचार तुम्ही करू नका, कारण निष्काळजीपणा नक्कीच जीवावर बेतू शकतो.
हा आपल्या पाठीमागे दिसणारा अवघड टप्पा उतरून आल्याच्या नंतर आपण जवळपास झुंजार माचीवर पोहोचलोय. आणि जर का तुम्ही इथं पाहिले तर पाण्याचे टाके वगैरे आहेत आणि झुंजार माचीचा जो बुरुज आहे ना तो फार दूरवर आहे, माची फार दूरवर पसरलेली आहे. सो आधी आपण तिथपर्यंत जाऊयात. अजून आपल्याला बुधला माची देखील करायचं आहे.
धुक्याने आपले शाल पांघरल्यामुळे या झुंजार माचीचं सौंदर्य आणखी खुलून आलं होतं.
आपण जवळपास झुंजार माचीवर येऊन पोहोचलो आणि जर का तुम्हाला तिकडे दिसत असेल तर तिथे या झुंजार माचीचा शेवटचा बुरुज आहे. आपण या झुंजार माचीवर जेव्हा येतो तेव्हा या झुंजार माचीची जी तटबंदीची रचना आहे ती अतिशय पाहण्यासारखी आहे, कारण या झुंजार माचीमध्ये वैशिष्ट्य दडलेले आहेत. इथे आता आपण या स्पॉटवर येऊन पोहोचलोय तेव्हा इथे आपल्याला हा गुप्तद्वार बघायला मिळतोय. इमर्जन्सी एक्झिट गेट असू शकतो. जर तुम्ही इथे येता ना, इथे आल्याच्या नंतर एक एक्झिट गेट बघायला मिळतो आणि इथून वाट देखील आहे.
झुंजार माचीवरील या नाळयुक्त तटबंदीच्या दरम्यान असणारा हा दरवाजा पाहून आपण चिलखती बुरुजाच्या दिशेने निघालो. दरम्यान आपल्याला झुंजार माचीवरील हे पाण्याचं टाकं लागतं. तिथून पुढे आपण जाऊन पोचतो या झुंजार माचीवरील चिलखती बुरुजाकडे.
<laughs> मित्रांनो, इथं आपल्याला हा बुरुज बघायला मिळतो, या झुंजार माचीचा शेवटचा बुरुज. आणि त्या बुरुजामधून उतरण्यासाठी जी वाट असते ती वाट आपल्याला इथे घेऊन येऊन पोचते. आता इथे सद्यस्थितीला सगळं पावसामुळे पाणी साचलंय, पण <laughs> तिथपर्यंत आपण आलो. आता आपण बुरुजाच्या वरती जाऊयात. निजामशाहीच्या अस्तानंतर बहुतांश काळ हा तोरणा किल्ला मराठ्यांच्या ताब्यात होता. इतकंच काय तर छत्रपती शिवाजी महाराजांना 1665 साली जो मिर्झा राजा जयसिंग सोबत पुरंदरचा तह करावा लागला होता, त्या तहामध्ये देखील हा तोरणा किल्ला शिवाजी महाराजांच्या ताब्यात होता. पण पुढे जाऊन जेव्हा छत्रपती संभाजीराजांची हत्या करण्यात आली त्यानंतर मुघल या स्वराज्यामध्ये ठाण मांडून बसले होते आणि मुघलांनी हा तोरणा किल्ला जिंकून घेतला. पण तो काही काळासाठी, कारण पुढे शंकर नारायण सचिवांच्या नेतृत्वाखाली मराठ्यांनी हा किल्ला पुन्हा एकदा स्वराज्यामध्ये दाखल केला होता. या तोरणा किल्ल्याचा विचार केला तर या तोरणा किल्ल्याला विस्तीर्ण अशा स्वरूपाची आणि भक्कम अशी तटबंदी लागलेली आहे. त्या तटबंदीच्या दरम्यानच आपल्याला खूप सारे बुरुज देखील पाहायला मिळतात. आणि जेव्हा आपण झुंजार माचीकडून निघालो या बुधला माचीकडे येण्यासाठी, त्या तटबंदीला लागूनच आपण आलो आणि येऊन पोहोचलो ते म्हणजे या कोकण दरवाजापाशी. इथे आल्याच्या नंतर आपल्याला हा कोकण दरवाजा पाहायला मिळतो. या कोकण दरवाजाचा जर का विचार केला तर या कोकण दरवाजाला देखील दोन भरभक्कम असे बुरुज आणि प्रशस्त अशी तटबंदी लाभलेली आहे. म्हणजे सुरक्षेच्या दृष्टीने हा कोकण दरवाजा देखील अतिशय सुरक्षित असा आहे.
या कोकण दरवाजामधून पुढे गेल्यानंतर आपल्याला या बुधला माचीवरील एक प्रशस्त बुरुज म्हणजेच हत्तीमाळ बुरुज नजरेस पडतो. झुंजार माचीवरील चिलखती बुरुजाप्रमाणेच या हत्तीमाळ बुरुजाचं स्ट्रक्चर देखील भव्य दिव्य आहे. मात्र या बुरुजाचा जो एक्झिट पॉईंट आहे तो तुलनेने लहान आहे.
काय सारखा बाबा वा बादशाह माकलो पण खरं. मित्रांनो, जशा प्रकारचा बुरुज आपल्याला झुंजार माचीवर बघायला मिळाला तशाच प्रकारचा बुरुज आपल्याला इथे या बुधला माचीवर देखील बघायला मिळतो. आणि ह्या बुरुजाचा जो छोटासा द्वार आहे त्या द्वारामधून बुरुजाच्या आतमध्ये येण्यासाठी ही माझी धडपड तुम्ही बघू शकता. पूर्ण माखलोय पण ठीक आहे, तुमच्यासाठी काही पण. पण जेव्हा आपण या बुरुजाच्या आतमध्ये येतो तेव्हा या बुरुजाची जी तटबंदी आहे त्या तटबंदीवर या जंग्या केलेल्या आपल्याला बघायला मिळतात. शत्रूवर मारा करण्यासाठी या जंग्यांचा वापर केला जायचा आणि त्यासाठी या बुरुजांमध्ये, या तटबंदीमध्ये अशा प्रकारच्या या जंग्या केलेल्या असतात. सो आता इथून आपल्याला पुन्हा जावं लागणार आहे माचीच्या दिशेने पुढे जाण्यासाठी.
बुधला माची ही या तोरणा किल्ल्यावरील सर्वात प्रशस्त माची आहे. इथेच आपल्याला चिंडला दरवाजा, भगत दरवाजा, वंगजाई दरवाजा, चित्ता दरवाजा, दारूखाना, बुधला, घोडेजिना टाके, कापूर टाके, गंगाजाई मंदिर तसंच रडतोंडीचा बुरुज अशा अनेक वास्तू पाहायला मिळतात.
इसवी सन 1704 मध्ये औरंगजेबाने या तोरणा किल्ल्याला वेढा दिला आणि वेढा देत असताना हा किल्ला जिंकून घेत औरंगजेबाने या किल्ल्याचं नाव बदलून फुतू उल गैब केले, म्हणजे दैवी विजय. पण या फुतू उल गैबचा प्रवास देखील काही काळांचाच होता, कारण पुढे जाऊन सरनोबत नागोजी कोकाटे यांनी हा किल्ला पुन्हा एकदा जिंकून घेत मराठा साम्राज्यामध्ये दाखल केला आणि तिथून पुढे मात्र हा किल्ला ब्रिटिशांच्या ताब्यात जाईपर्यंत मराठा साम्राज्यामध्येच होता.
वाढलेली झाडी, धुक्याने पसरलेली चादर आणि संध्याकाळच्या वेळी पडत असलेला अंधार यामुळे माचीवरील पुढची वाट दिसणं अवघड होऊ लागलं होतं. त्यामुळे माचीवर पुढं जाणं आम्ही टाळलं.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी या प्रचंड गडाला अर्थात तोरणा किल्ल्याला स्वराज्याची पहिली राजधानी बनवण्याचा विचार केला होता, पण महाराजांनी तो प्लॅन रद्द केला. आता महाराजांनी असं का केलं असेल? कारण तुम्ही जर का या तोरणा किल्ल्याच्या बालेकिल्ल्याचा विचार केला तर या बालेकिल्ल्याचा आकार काही प्रमाणामध्ये लहान आहे, त्यामुळे इथून राज्यकारभार चालवणं अवघड होतं. म्हणूनच छत्रपती शिवाजी महाराजांनी हा प्लॅन रद्द केला आणि स्वराज्याच्या पहिल्या राजधानीचा मान मिळाला तो म्हणजे मुरुंब देवाच्या डोंगरावर वसलेल्या राजगड किल्ल्याला. आता तुम्ही जर का इथं पाहिलं तर संपूर्ण धुका आहे, पण तुम्ही या बुधला माचीवरून एक जी वाट जाते ती म्हणजे भगत दरवाजाकडून ती थेट जाते ती राजगडाकडे. आता आपण उद्या त्या राजगडाकडे देखील जाणार आहोत, पण ती नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटेल. पण या तोरणा किल्ल्याची दिलेली माहिती, या तोरणा किल्ल्याचा सांगितलेला इतिहास तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर का आवडली असेल तर त्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला खूप प्रोत्साहन मिळतो अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओवर काम करण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. जय शिवराय.